नमस्कार. राया खूपच खुश असतो, कारण खऱ्या अर्थाने जयचं सर्व सत्य सर्वांसमोर आलेलं असतं. त्यामुळे काही झालं तरी सुद्धा आता त्याच्या मिसेस मिस फायरचं लग्न होणार नसतं. त्याच वेळेला लगेच मंजिरी पुढे येते आणि रायाचे हात हातात घेत म्हणते, राया आज खऱ्या अर्थाने तू मला वाचवलंस. अरे या नालायक माणसाशी लग्न होण्यासाठी याने किती प्रयत्न केले होते, पण ते सगळे प्रयत्न तू हाणून पाडलेस. राया, खऱ्या अर्थाने तू मैत्रीला जागलास. तू माझ्यासाठी काय नाही केलंस, पण त्यासाठी तुला खूप सारं भोगावं लागलं. जीजीने तर येता जाता तुझा अपमान केला, तुला घालून पाडून बोलली, एवढंच काय तर तुला या पोलिसांच्या ताब्यात सुद्धा दिलं. खरंच मला खूप वाईट वाटतं राया, आज जे काही आहे ते सर्व फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. राया, खरं तर हा दिवस बघतेय ना, त्याला जबाबदार सुद्धा तूच आहेस, नाहीतर माझ्या आयुष्याची माती झाली असती. जीजीला सांगून काहीच अर्थ नव्हता, कारण जीजीच्या डोळ्यावर या जयने त्याच्या चांगुलपणाची झापडं बांधली होती. त्याच वेळेला लगेच जीजी पुढे येते आणि म्हणते, मंजिरी अगं मला माफ कर बाळा, माझं चुकलं, खरंच मी असं वागायला नको पाहिजे होतं. मंजिरी, खरं सांगू तर मी तुझ्या सुखाचाच विचार करत होते ग, पण हा माणूस असा निघेल असं मला कदापि वाटलं नाही. या माणसाने जो उद्धटपणा केला, या माणसाने जो काही आगाऊपणा केला, तो आगाऊपणा खरंच खूपच चुकीचा होता. जय, अरे तुझं लग्न झालं असून तू माझ्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत होतास. अरे माझी पोर काय एवढी जड नाही झाली की तुझ्यासारख्या राक्षसाच्या गळ्यात मी तिला बांधण्याचा विचार करेन. माझी पोर माझ्यासाठी कायम खूपच महत्वाची आहे आणि कायम राहणार. अरे तिला शेवटच्या श्वासापर्यंत मी जपेल, पण तुझ्यासारख्या राक्षसाच्या हातात तिचा हात मी कधीच देणार नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का जयला बसलेला असतो आणि जय म्हणतो, जीजी अहो तुम्ही यांच्यावरती काय विश्वास ठेवताय? तेव्हा ललिता म्हणते, जय बस कर, अरे मी तुझ्याशी एवढं एवढं लग्न केलं, तुझ्यावरती मनापासून प्रेम केलं, पण त्याच्या बदल्यात तू काय मला दिलंस तर तू माझ्या भावाचा एन्काउंटर केलास, माझ्या भावाला मारलंस आणि त्याच्यातून अगदी सहजपणे बाहेर निघालास. ती केस आतल्या आत दाबलीस, पण किती काही झालं तरी एक बहीण म्हणून मला माझ्या भावाला न्याय मिळवून द्यायचा होता. पण खऱ्या अर्थाने राया राया दादा तुमच्यामुळे हे शक्य झालं.
तुम्ही माझ्यासाठी धावून आलात, तुम्ही माझ्यासाठी हे सर्व केलं, त्यासाठी खरंच तुमचे खूप खूप आभार. खरं तर तुमचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. तेव्हा मात्र राया बोलतो, अहो काय बोलताय तुम्ही, मी तर माझं कर्तव्य केलं की हो, तुम्हाला माझे आभार मानायची गरज नाही. तेव्हा मात्र लगेच ललिता बोलते, असे कसे आभार नको मानू, इतकी वर्ष मी फक्त आणि फक्त माझ्या भावाला न्याय मिळवून देण्यासाठी धडपडत होते, पण तो न्याय आज खऱ्या अर्थाने तुमच्यामुळे मिळाला आणि या गोष्टीचा मला खरंच खूप आनंद आहे. एवढा आनंद आहे की मी तुम्हाला सांगू शकत नाही. तेव्हा मात्र लगेच राया बोलतो, अहो ताई, तुमच्या भावाला न्याय मिळाला ना हेच माझ्यासाठी खरंच खूप महत्वाचं आहे. आणि खरं सांगू का, तुमच्यामुळे माझ्या मैत्रिणीचं आयुष्य बर्बाद होता होता वाचलं, नाहीतर मिस फायरला मी तोंड दाखवू शकलो नसतो. आज मी खरंच खूप खुश आहे. खरं तर या हैवानाला शिक्षा होणार आहे. तेव्हा मात्र जय मोठ्याने बोलतो, राया तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र राया बोलतो, जा जा चल, तुझ्यासारखे छप्पन्न आले आणि गेले, पण या रायाला मात्र कधीच कोणीच संपवू शकला नाही. अरे तू जरी परत आलास ना तरी तुला पळता भुई करीन, तुला चांगलीच धूळ चारेल, पण तू माझ्यासमोर टिकू शकणार नाहीस. त्यामुळे माझ्यासमोर यायचा विचार करूच नकोस. आणि तरी सुद्धा जर का तुझ्यात हिंमत असेल ना तर येच, मग आपण बघूच कोण जिंकतंय आणि कोण हरतंय ते. तेव्हा मात्र ललिता बोलते, जय अरे आता तरी सुधार, अरे का असं वागतोस तू? अरे तू माझ्या भावाला मारलंस, तू स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस आणि या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालेलास. खरं सांगू का जीजी, तुमच्या मुलीवरती याचं प्रेम वगैरे काहीच नव्हतं, ते आकर्षण म्हणतात ना तेच, फक्त याला मंजिरीशी लग्न करायचं होतं, नंतर माझ्यासारखंच तिला फेकून दिलं असतं. अहो हा माणूस लय बेकार आहे, लय बेकार, याला माणसांची किंमत नाही, माणसाविषयी प्रेम नाही, अहो जनावरच आहे की म्हणा. तेव्हा मात्र जीजी रायाजवळ जाते आणि रायाला म्हणते, राया खरंच हात जोडून बाबा तुझी माफी मागते, आज तुझ्यामुळे माझ्या लेकीचं आयुष्य वाचलं. खरं सांगायचं तर तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे माझी लेक आज या हैवानाजवळ जाता जाता राहिली, नाहीतर या हैवानाच्या ताब्यात मी तिला दिलं असतं आणि मला असं वाटलं असतं की माझी लेक खूप खुश आहे. अरे माझ्या लेकीने एका शब्दाने सुद्धा सांगितलं नसतं. तेव्हा लगेच राया बोलतो, असं कसं मी माझ्या मिस फायरचं आयुष्य उद्ध्वस्त होऊन देईन? माझी मिस फायर कधीच कोणत्याच दुःखात जाणार नाही याची काळजी मी घेईन. आणि खरं सांगू का जीजी, आमच्यात खूप छान मैत्री आहे आणि ती मैत्री जपण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, बाकी काही नाही. उगाचच आता तुम्ही अर्थ वेगळा काढू नका. त्यावेळेला जीजी बोलते, नाही नाही, मी तुमच्या मैत्रीवरती कधीच आक्षेप घेणार नाही. अरे तुमची मैत्री अगदी पाण्यासारखी निखळ आहे आणि या गोष्टी बाबतीत मला काहीच चर्चा करायची नाही. तेव्हा लगेच राया बोलतो, जीजी आज मला खऱ्या अर्थाने तुझ्यामधली माऊली माझ्याशी बोलताना दिसली. माझ्या डोक्यावरून हात फिरवलास. खरं सांगू का, माझ्या आईने सुद्धा माझ्या डोक्यावरून कधी हात फिरवला होता आणि त्याच्यानंतर ती कुठे गेली, काय झालं मलाच समजलं नाही. पण आज मात्र तुझ्यामुळे असं वाटलं की आईनेच हात फिरवला. तेव्हा मात्र जीजी मंजिरीला बोलते, मंजिरी तू अगदी बरोबर बोलत होतीस. गाव गुंडला सुद्धा माणुसकी असते, पण राया गावगुंड नाही ग, राया खरंच माणूस आहे. आणि आज खऱ्या अर्थाने त्याच्यातली माणुसकी मला स्पष्टपणे दिसली. खरं सांगू का मंजिरी, मला राया बाबतीत काहीच म्हणणं नव्हतं, पण रायामुळे तुझ्यावरती संकट येत आहेत आणि तुला त्या संकटांना सामोरं जावं लागतंय, तुझ्या अब्रूचे धिंडवडे निघतायत, म्हणून मला खूप वाईट वाटत होतं. त्याच वेळेला मंजिरी बोलते, याला जबाबदार सुद्धा हा जयच. अगं हा जयच माझ्या बाबतीत प्रॉब्लेम आणायचा, प्रॉब्लेम क्रिएट करायचा, जेणेकरून राया आणि माझ्या बाबतीत असं काहीतरी घडेल आणि लोक रायालाच बोलतील. आणि जीजी तू तर रायावरतीच घसरायचीस, तू तर रायाला नाही नाही ते बोलायचीस, त्याचा अपमान करायचीस. तेव्हा मात्र नाना बोलतात, जाऊ दे, ज्याचा शेवट गोड ते सगळंच गोड, आता विषय संपवा. आणि जय तुला खरं सांगू का, त्या दिवशी मी पोलीस स्टेशनला आलो होतो तेव्हाच खरं तर तुझ्या बायकोचं तुझ्या तोंडाने नाव ऐकलं होतं, पण तेव्हा मात्र मी गप्प राहिलो. पण तेव्हाच मी रायाला जाऊन भेटलो आणि रायाजवळ हात जोडले, माझ्या मुलीला वाचव, कारण उमाशी बोलून तर फायदाच नव्हता. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ललिताच्या भावाला खऱ्या अर्थाने आता न्याय मिळालाय की खरोखर जय परत एकदा सुटून बाहेर येईल? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.